सरसर झाडावर, झाडावरून खाली, घराच्या कौलावर, कौलावरून अंगणात. ओळखलत का मला? तुमचा काय दोष म्हणा, माझ्या मर्यादित आवासामुळं मी तुम्हाला सहसा दिसतच नाही. हां, आता थोडीशी हिंट देतो. मी खारीसारखा, पण खार नव्हे, तरी देखील मला देवखार, उडती खार असंही म्हणतात. महाराष्ट्राचा राज्यप्राणी म्हणून मला मान प्राप्त झाला आहे. आता आठवलं का माझं नाव? काय अजून लक्षात येत नाही? <laughs> बरं बरं, हो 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 हो, सांगतो सांगतो. माझं नाव शेकरू. मेळघाट, ताडोबा, भीमाशंकर, गडचिरोली अशा ठिकाणी मी आढळतो. झाडावर लोंबणाऱ्या लांब झुपकेदार शेपटीवरून माझं अस्तित्व कळतं. माझी गमतीशीर गोष्ट म्हणजे मला अदृश्य असे पंख असतात. त्यामुळं मी एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उडू शकतो. उंबर, हिरडा, बेहडा, आंबा, किंदळ, बिब्बा या झाडावर माझं वास्तव्य असतं. मी जीवसाखळीतलं बीजप्रसारासारखं महत्त्वाचं कार्य घडवून आणतो. पर्यावरण संस्थेतला मी महत्त्वाचा घटक. असं असलं तरी नष्ट होत चाललेल्या माझ्या प्रजाती बघून मला संरक्षित प्राणी म्हणून घोषित करण्याची वेळ आली आहे. असो. अरे मानवा, हे जग फक्त तुझंच नाही, आमचं देखील आहे. तू या निसर्गाचा मालक नाहीस, तर एक भाग आहेस. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आमच्या संवर्धनात हातभार लावण्याची गरज आहे. या प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेऊनच तर गडचिरोली इथल्या कोनसरी या गावी शेकरू संवर्धन पार्क उभारून शासनानं एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे. त्यामुळंच तर मला सुरक्षितपणे मुक्त संचार करायला स्वातंत्र्य मिळतं आहे. माझी घटलेली संख्या वाढायला मदत होते आहे. आज तुम्ही मला खऱ्या अर्थानं जाणून घेतलं. माझी खात्री आहे की शासनाप्रमाणे तुम्ही सगळे सजग होऊन शेकरू संवर्धनाला नक्कीच प्रोत्साहन द्याल आणि महाराष्ट्राच्या या राज्य प्राण्याचा सन्मान कराल. महाराष्ट्र माझा, शेकरू महाराष्ट्राचा. सजावट पाटील परिवार, नाशिक. निवेदक दत्ता सरदेशमुख.